मला माहिती आहे जी माहिती आहे रामशिवंत माहितीची थोडं स्टोरी बायलो त्या प्रकल्पाची कुल अदा रुपयाशात पाडणी आहे. मला अजून एक मिनिट दे बघायचं की जो चाललंय बक्ते निदर्शने काय करतो त्याच्यानुसार नंतर आपण माझान कुठून चालू करायचं ते ठरले. मला म्हणते बायजू जो प्रोजेक्ट आहे त्यासाठी सेम नाहीयेस. दरकासाचं बक्ते मी अजून चेक करतो काय आपण.

काय होत म्हणून पण पाठीशी घालू नका म्हणजे काढून द्या कुठलं राजकीय झाला अशी कामं चुकी घ्या बाहेर आणि करा लोकांची सेवेत चुकीच पण ते प्रॉपर झालं पाहिजे अशी आमची माहिती त्यावेळी पवार आज आम्ही या

भेट घेतली की देऊ आता जो काही आठ दिवस तालुक्यात जिल्ह्यात जो काही मुसळधार पाऊस होतो आणि त्या संदर्भात जे जिल्हा परिषदच्या अधिकारात येणार रस्ते तालुक्यातील जे काही वाहून गेले त्यांची डागडुंजी दोन महिन्यावर गणेश चतुर्थ सण आला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांची भेट घेऊन की दोन महिन्यात ते काय रस्ते वाहून गेलेत ते गणेश चतुर्थीपूर्व पूर्वी दुरुस्त करा जेणेकरून आपल्या कोटनातील जनतेला त्याचा कोणता त्रास होणार नाही आणि चर्चा करत असताना किंजवडे गावातील एक रस्ता ज्या निवडणुकीच्या तोंडावर झाला आणि तो रस्ता वाहून गेला आणि त्या संदर्भात चर्चा करत असताना धक्कादायक माहिती संबंधितांकडून आली की त्या रस्त्याची ओव्हर नाही आहे आणि ओव्हर कॉर्डर नसताना ज्यावेळी रस्त्याचं का काम सुरू होतं त्यावेळी त्यांच्या डिपार्टमेंटचा माणूसही तिथे उपस्थित नव्हता आणि ही खरोखरच धक्कादायक माहिती आहे त्यानंतर आम्ही संबंधित व्हिडिओ मॅडमना सांगितलं जर काम होत असतील तर तुम्ही जातींशी लक्ष घालून त्या कामाची पुरेपूर माहिती घेऊन आम्हाला द्या तर जर काम होत असतील तर खरोखरच धक्कादायक आहे कारण जर वर प्रॉडक्टरशिवाय जर काम होत असतील आणि तिथं वाहून जात असतील तर ह्या त्याला जबाबदार कोण आणि आमची मागणी आहे जर ते काम तुमच्या तुमच्या डिपार्टमेंटला माहिती नसेल तर त्या कामावर भविष्यात आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल